अरे बाप रे, एवढे एवढे मोठे कपडे, एवढे मोठे कपडे धुवायला दिले का मला? एवढे मोठे कपडे कधी धुणार मी आता? मला किती लेट होणार ऑफिसमध्ये जायला. मी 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 आईला सांगितलं होतं ना काल मला ऑफिसला जायचं आहे, मुद्दामून दिले एवढे मोठे कपडे तिने. एवढं तर माझ्या सासरे पण मला करत नव्हते. मी जर कधी म्हटलं असतं मला नोकरी करू द्या, त्यांनी खुशी खुशी नोकरी करू दिली असती मला. म्हटलं नसतं मला की कामं करून जाय म्हणून किशोररावनी पण. काय करणं, माझी मम्मी ना मला खूपच सासूरवास करून राहिली. आता काय आली या भोगासी असावे सादर. बापरे बाप, खरं ना. चल आता तेजस्विनी, काळ बाई धुवून.
हे पाय, ते त्याचे पांढरे कपडे आहेत त्याच्यात, ते जर हाताने धुजं म्हटलं, कॉलर आहे तिथे अन ते सारे कपडे मशीन नको टाकू बापा, सारे एकात टाकतं, मला नाही पटत ते. ते त्याची शर्ट हाताने धुजं बरं पांढरे.
काय ग बाई मम्मी तुझं खरं ना, तुला माहिती आहे मला ऑफिसला जायचं आहे आज, आणि तू एवढे मोठे कपडे धुवायला टाकले. आता मी धुत आहे ना माझ्या पद्धतीनं, मी काय चांगले धुत नाही का? कधी तू बघितलं नाही का मला कपडे धुताना? आल्यापासून मीच तर कपडे धुवून राहिली, तरी तू गराणा करत राहते, हातानं धुईन, असं धुईन, तसं धुईन. तू सांग आता हातानं धुवायला किती वेळ लागेल? तुला टाइम आहे का माझ्याकडे?
बरी आहेस तू. हा, म्हणजे काय काय कपडे धुवायला हात मोडतात का काय? आणि नोकरी गिकरी काय करावं लागतं शिल्लक वानाची? मग कडा घरातले कामं करा, नोकरी करू राहिली मोठी.
मी करत आहे ना मॅनेज, सर्व करत आहे मी, करते मी, जा.
हो, कर लवकर, ये ये बाहेर ये लवकर करून. भली जबर वानाची आहे, जातच म्हणते नोकरी करायला. या म्हटलं जाणार नाही, उशीर केला तर लवकर करून जातो म्हणते. जब्बर बुडी, लय जबर आहे बापा ही पोरगी. हं? एक फोन नाही लावत घरी, नोकरीवर चालली मोठी जब्बर वानाची. मरीच्या घरी फोन लावा लागीन बापा, ते म्हणतील की हे लावत नाही, हिची माय बी लावत नाही. मला बोलायला लागेल येईन बाई संग. चांगलं वाटते काय? हं? ही पोरगी म्हणून, पोरी जात म्हणून, कमबुद्धी आहे म्हणून सोडून देतील लोक. मला लोक तोंडात शेण घालतील ना, म्हणजे तिची माय बी तशीच आहे काय एवढी मोठी बाई. मला लावा लागेल फोन. हे गेली बाहेर की मग लावतो फोन. जातेच हे मला माहीत आहे, नाही म्हटलं तरी जाते.
बापरे देवा, माझा फर्स्ट डे आहे आज, लेट झालं मला. माय गॉड. जाते ग बाई मम्मी, मी चालली आता. धुतले तुझे कपडे वगैरे पूर्ण धुतले, वाळू मग घातले. किती लेट झालं मला, बापरे. फर्स्ट डे आहे माझा आजचा, पहिल्या दिवशी लेट होते का काय माहीत मला.
हो जाय बापा, लय तीर मारायला चालली तू अगं वनाची.
अगं मम्मी, आता नीट बोल माझ्यासोबत. अगं तुझ्या पोरीला आशीर्वाद दे की तुझी पोरगी स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, मोठी काहीतरी बनली पाहिजे आयुष्यामध्ये. आज पहिल्यांदा मी बाहेर जात आहे आणि माझ्या मेहनतचे पैसे कमवत आहे, तर आशीर्वाद दे मला.
कायचा आशीर्वाद देऊ बापा? हा, घरी येऊन पडले आमच्या घरावर, आशीर्वाद मागतो मला अजून. एवढं चांगलं घर आहे, एवढा चांगला नवरा आहे, ते सोडून इकडे आली आगाऊपणा करायला.
काय बाई मम्मी, तू खरं ना कधीच चांगली बोलत नाही माझ्यासोबत. येते मी, बाय.
माया स्फूटी आली काय माहीत, कोणाच्या जन्माचा बदला घ्यायला आली तर ऐकतच नाही अगाऊपणाची. तिला चांगली ठोकर लागल्याशिवाय हे सुधारणारच नाही. तिचे बाबा बरोबर म्हणतात, इले ठोकर लागू दे, इले ठोकर लागू दे पार्वती, तेव्हाच हे सुधरी. तशी नाही सुधरत हे. इले किती काही सांगितलं सुधरत नाही हे. घातल्या पाण्यानं गंगा वाहत असते काय, तशी गोठ आहे हिची.
बापरे, ही अजून कशी नाही आली? मी हिला आधीच म्हटलं होतं की लवकर ये, मला बॉस ओरडेल ना माझा. मी माझ्या रिस्कवर माझ्या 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 याच्यावर लावलं मी हिला आणि ही का आता पसं करते का काय? किती लेट झाली पहिल्याच दिवशी. मग तो नव्हतं करायचं सांगून द्यायचं असतं. काही डिसिप्लिन आहे की नाही कोणा गोष्टीची? अगं काजल, लेट झाला का गं मला? अगं, तुला काही डिसिप्लिन समजते की नाही ग? हां, माझ्या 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 भांडावर तुला बॉसने लावलं. त्यांना गरज पण नव्हती, पण तरी त्यांनी लावलं तुला आणि हो म्हटलं नोकरीसाठी आणि तू इतक्या लेट आली. तुला काही कळते की नाही ग? मला बॉस किती ओरडून राहिले.
सॉरी यार काजल, तुला माहीत आहे माझ्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम आहेत आणि त्या प्रॉब्लेमला किती फेस करून मला समोर जावं लागत आहे. ती जरा समजून घे ना काजू.
अगं, मी समजून घेते ग तेजस्विनी, पण बॉस नाही समजत ना. अगं, इथे आपण नोकरी करतो, जॉब करतो, समजलं का? इथे डिसिप्लिन राहावं लागते. तुला कसं पण तू पहिल्याच दिवशी लेट झाली, मग तुला बॉस तुला तुला काय काय म्हणावं मला समजून नाही राहिलं. हे बघ, तुला समोर जावं लागेल बॉसच्या आणि बॉसशी बोलावं लागेल, समजलं का? सर तुला बोलवत आहेत.
बापरे, मी का गं, सर खूप डेंजर आहेत का गं? स्वभावाने खूप कडक आहे का? बोलतील का मला?
हे बघ तेजस्विनी, दोन शब्द बोलले तर काय हरकत आहे? आपल्याला नोकरी करायची आणि इथे ऐकून घ्यायचं. कुठे आपल्या अंगाला छिद्र पडून राहिले ऐकल्याने? जा.
तू चाल ना यार माझ्यासोबत काजल.
नाही नाही, तसं जमत नाही. तू तुझा तुलाच बोलावं लागेल एकटीला. तूच जा, मी कशाला येऊ? मी आताच आली भेटून त्यांना, तू जा.
ठीक आहे यार, मला तर खूपच भीती वाटून राहिली. जाते पण.
अगं, ते काय वाघ आहेत का तुला खाऊन टाकतील? एवढी कशाला घाबरून राहिली? जा. एवढी डेंजर पोरगी आहेस तू, एवढी स्ट्रिक आहेस, कशालाच घाबरत नाही. मग त्यांना कशाला घाबरून राहिली? जा.
कशी बोलते ग? सरांना तर घाबरते मी. जाते. May I come in, sir?
Yes, come in. आतमध्ये आल्यावर प्रश्न विचारता, बाहेर विचारायला काय झालं?
Sorry sir.
Tejaswini, तुम्हाला काही डिसिप्लिन वगैरे समजते की नाही? तुम्हाला ऑफिसचे रूल माहीत आहेत की नाही? हां, तुमचा आज फर्स्ट डे आहे आणि पहिल्या दिवशी तुम्ही लेट झालात.
सॉरी सर, खरंच सॉरी. मला लेटच झालं, पण याच्यानंतर लेट कधीच नाही होणार सर, प्रॉमिस. उद्या मी लवकर वेळेवर येईल.
काय गॅरंटी? पहिल्या दिवशी तुम्ही लेट झाला, हां, गॅरंटी काय आहे?
सर, मी सॉरी म्हटलं ना, आता कसं सांगू?
ठीक आहे, ठीक आहे. आज तुमचा पहिला दिवस होता म्हणून तुम्हाला माफ केलं. असं जर तुम्ही लेट आलाय तर तुम्हाला जॉबमधून काढून टाकण्यात येणार, लक्षात ठेवा. जा आता. तुम्हाला ती काजल तुमची फ्रेंड आहे ना, ते तुम्हाला पूर्ण काम तुम्हाला समजून सांगेल काय आहे काय नाही, तर त्या पद्धतीने काम करा.
Okay sir, thank you. बापरे, बसली मी. सर तर खूपच कडक आहेत, बापरे.
हा बोला बाई, बोला बोला, हा बोला. हा तेजस्विनीची आई बोला, काय म्हणते तेजस्विनी? गेल्यापासून काही फोन नाही, काही नाही, काही नाही. त्याला बी फोन नाही. हा? आम्हाला नाही तर नाही, त्याला बी फोन नाही, नवऱ्यालाही फोन नाही करत. काय म्हणते, चांगली राहते आता? हो बाई, चांगली राहते. ते ते आत्तीनं नोकरी पाहिली बापा, तर ड्युटीवर जायला आहे ते. काय बोलता बाई, नोकरी पाहिली? हं? नोकरी पाहिली, ड्युटीवर चालली आमची सून. आणि तुम्ही जाऊ दिली बाई तिला ड्युटीवर चालली, जाऊ दिली तुम्ही? मी एक फोन बी नाही केला बाई मला. हे शोभलं काय तुम्हाला? हां, शोभलं की तुम्हाला? एवढी कशी काय वरचढपणा करून राहिली ते? माई 2 नंबरची सून बी राग भरून गेली होती प्रियंका. वरचढपणा केला नाही की नाही एवढा? हे लय वरचढपणा करून राहिली. तुम्ही कसं काय तिला जाऊ दिलं बाई, ड्युटीवर जाऊ दिलं तुम्ही तिले? आता काय सांगू बाई तुम्हाला? हा, माय दातन माय छोट माई पोरगी आहे, पण काय सांगू आता, ऐकतच नाही ना बापा, ऐकतच नाही. तर तुम्ही म्हणसान की तुमचं ऐकत नाही तर आमचं काय ऐकीन? बोला तुम्ही मला, बोला बोला, तुमचा अधिकार आहे बोलायचा. तुम्हाला तिला लय त्रास दिला असेल, आणि वर कशी त्रास देऊ राहिले बापा आम्हाला बी. आम्ही का तिला रोखलं नशीन काय? ड्युटी करू नको, ड्युटी करू नको, ऐकलं नाही तिला बाई. दिले आज लय मोठे कामं सांगून दिले होते म्या, तरी ड्युटीवर गेली ती, ऐकून नाही राहिली. काय करा? ते बाबाला म्हटलं, ते बाबा म्हणतात थंड होऊ दे तिले, थंड होऊ दे म्हणतात तिले चांगलं, तिच्या दुनिया ठोकर बसू दे म्हणतात तिले, कसे आहे लोक काय आहे जगात, तिले चांगली ठोकर बसली म्हणतात तर मग सुधरीन म्हणतात ती, असे तिचे बाबा म्हणतात. सांगा काय करू बापा मी आता, काय करू? असं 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 बरोबर आहे भाऊचं, भाऊचं एकदम बरोबर आहे. नाही तेजस्विनीची आई, हो भाऊचं बरोबर आहे, पण लय वरचढपणा करून राहिली तेजस्विनी. काय तिच्या हाताने त्या पायावर दगड मारून राहिली ते. ठीक आहे, जाऊ द्या, काय करता आता, लावू रे ठोकर, आहे की नाही? ठोकर लागल्याशिवाय समजणार नाही. ठीक आहे, ठेवतो मग मी. हो बाई हो, ठेवा आता. काय एवढा वरचढपणा चांगला नाही आहे पोरची जातीचा. माझ्या दोन्ही सुना असं नाही करत, लय वरचढ आहे हे. संबंधच फसला हा खरंच. हा विमलबाईने संबंध फसून दिला का काय माहीत? विमलबाईला माहीत नव्हतं काय पोरगी अशी करते म्हणून. ओळखीची अडखीची आहे केलं विमलबाईनं, संबंध फसून दिला. आहे का कोणी घरामध्ये? कोण आहे व? घरात आहे ना आम्ही, या कोण आहे तर. बाबा मस्त बसली आरामात, तीन तीन सुना कामं करत असतील. <laughs> सासू आराम करून राहिली काय? हा विद्या. बाबा ननदबाई आता आठवण काढली, आठवण काढली काढली नाल्या तुम्ही. 100 वर्ष आयुष्य जगता तुम्ही आता, 100 वर्ष. हो अरे बापा 100 वर्ष काय बापा, 100 वर्ष कोण करीन बापा माया? 100 वर्ष जगली मी तर. लोकांना त्रास द्याली नका, लोकांना नका तोंडावर वया पडायला देऊ का मी 100 वर्ष? 100 वर्ष नाही पाहिजे मला आयुष्य. आता मी काय करू बापा, तुमचं आयुष्य देवान तेवढं लिहून ठेवलं असेल तर.
ये गायत्री, ये या या ननदबाई, या बसा. कोणीच नाही आहे का मामी घरामध्ये? प्रियंका ताई, छाया ताई, तेजस्विनी कोणीच नाही आहे का? अच्छा, तेजस्विनी अकोल्याला राहते नाही? प्रियंका ताई, छाया ताई असतील मग.
नाही व, प्रियंका आणि छाया दवाखान्यात गेल्या. छायाला दवाखान्यात नेलं. ते तेजस्विनी तर नाही आहे बापा इथं.
अकोल्याला बी नाही आहे ती. ती गेली तिच्या माईच्या घरी. मम्मीकडे गेलेली आहे का? अच्छा, मम्मीकडे. कसं काय मधातच गेली का?
सांगतो का मी सगळं सांगतो, काऊन गेली, काय गेली, कशी गेली तर. आता फोनच करत होती मी तुम्हाला ननदबाई, तुम्हीच आल्या. संबंध फसून दिला तुम्ही, अशी सून पाहून दिली आम्हाला. हं? चांगली नाही, काही नाही, काही चांगली नाही, चांगली राहून राहिली, उद्धट आहे, अतरड आहे.
काय झालं बापा? कशी सून पाहून दिली मी तुला? काही बोलून राहिली काय होतो? मी काय मुद्दाम तुला सून पाहून दिली का अशी? हा, मी काय पाहून दिली तुला सून अशी? मी काय पोटात दुसली होती काय? काय केली तिनं?
सांगतो ना तुम्हाला आता काय केली तिने तर सगळं सांगतो तुम्हाला आता.